श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंचे 15 उपाय जे तुमचे आयुष्य बदलतील. उपाय नंबर 1, दररोज ओम श्री गुरुदेव दत्त नमः हा दररोज 11 वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. हा जप केल्याने नकारात्मक विचार नष्ट होतात, मनाला शांती मिळते आणि सर्व मनोकामना पूर्ण होण्याची दिशासुद्धा आपल्याला मिळत असते. त्यामुळं हा उपाय तुम्ही नक्कीच करा. दुसरा उपाय आहे, गुरुवारी अन्नदान करा. गरिबाला दिलेला अन्नाचा घास दररोज म्हणजेच दर गुरुवारी गोड किंवा खिचडी वाटल्याने कर्मफळ सुधारते व आरोग्य चांगले राहते व सुखद अनुभवसुद्धा येतात. तो फक्त त्याला पोट भरण्यासाठी दिलेला प्रसाद नसतो, तर ते तुमचे कर्म उजाळत असतो आणि गुरुकृपा त्याच्यामुळं नक्कीच राहते. सर्व मनोकामना पूर्ण होतात, अडचणीसुद्धा दूर होतात. उपाय नंबर 3, 108 वेळा श्री दत्तस्तोत्र म्हणा. हा उपाय तुम्हाला मानसिक संतुलन देते. ग्रहदोष, भीती, अनिद्रा हे सगळं पळून जातं. प्रत्येक शब्दात दत्तगुरूंचं बळ आहे हे लक्षात ठेवा. उपाय नंबर 4, दररोज श्री दत्त आरती ऐका किंवा तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ते घरात लावा. आरती झाली की ती लाट बनून घरातील दुःख नाहीसे करते. हे स्वतः अनुभव घेऊन तुम्ही आम्हाला नक्की सांगा. उपाय नंबर 5, पिवळ्या फुलांनी दत्तगुरूंची पूजा करा. पिवळा रंग म्हणजेच गुरुचा रंग. हा उपाय तुमचं कर्म सुधारणार आहे. कर्मात अडथळे असतील तर या उपायाने मार्ग मोकळा होतो. दर गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचं फळ, फूल हे दत्तात्रयाला अर्पण करा किंवा स्वामी महाराजांना सुद्धा तुम्ही ठेवू शकता. उपाय नंबर 6, पाणी घेऊन श्री गुरुदेव दत्त हा जप करून 108 वेळा हा जप करा. आणि तुमच्या घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीला तो पाणी तीर्थ म्हणून द्या, परंतु इथं औषधसुद्धा देणं तितकंच महत्त्वाचं आहे. हे पाणी फक्त दत्तगुरूंच्या आशीर्वादाच्या स्वरूपात दिलं जातो, त्याने सुद्धा चमत्कार घडतो आणि अनुभूती येते, अशी खूप भक्तांची अनुभूतीसुद्धा आहे. उपाय नंबर 7, दत्तगुरूंना फळ अर्पण करा. ते प्रसाद म्हणून तुम्ही खा. देवाला फळ अर्पण केल्याने ते एक केवळ अन्न राहत नाही, तर तो प्रसाद बनतो आणि ते खाल्लं की मन शांत होतं आणि आरोग्य सुधारतं. उपाय नंबर 8, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वाचा. हा ग्रंथ केवळ वाचण्यासाठी नाही तर ते जीवन घडवण्यासाठी सुद्धा आहे. अचानक अडकलेल्या कामांना दिशा मिळते. तुमची जर कुठं इतर इच्छा असेल तर त्यासाठी सुद्धा श्री गुरुचरित्र ग्रंथ वाचा, कारण तो पाचवा वेद मानला जातो. उपाय नंबर 9, हरभऱ्याची डाळ गायला द्या. पितृदोष असेल तर दर गुरुवारी हरभऱ्याची डाळ गायला द्या. पितरांना तृप्ती मिळते आणि तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. उपाय नंबर 10, व्यवसायात मंदी असेल, ग्राहक येत नसेल तर दर गुरुवारचा तुम्ही दिवस निवडायचा आहे आणि दर गुरुवारी दत्तगुरूंची आरती तुमच्या ऑफिसमध्ये लावायची, त्याने सुद्धा खूप असा फरक पडेल.
उपाय नंबर 11, कुत्र्याला दूध किंवा पोळी खाऊ घाला. दत्तगुरूंचं वाहन समजल्या जाणारा कुत्र्याला खाऊ घातल्याने घरातील वाईट शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि रोग भय सुद्धा दूर होतात. उपाय नंबर 12, पिंपळाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घाला. पिंपळाच्या झाडाच्या भोवती गुरु दत्तात्रयाचं नाव घेऊन प्रदक्षिणा घातल्याने वास्तुदोष दूर होतो आणि घरात सुखशांती वाढते आणि पितृदोषसुद्धा कमी होतो. उपाय नंबर 13, ओम ग्राम दत्तात्रयाय नमः. दत्तगुरूंचा हा बीजमंत्र आहे. ओम द्रामय, ते ग्राम झाले, द्राम दत्तात्रयाय नमः हा दत्तगुरूंचा बीजमंत्र आहे. हा बीजमंत्र जपल्याने अनेक फायदे होतात. या मंत्राचा जर आपण दररोज जप केला तर रोग आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप प्रभावी हा उपाय मानला जातो. तसेच या मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगतीसुद्धा साधता येते. हा मंत्र भगवान दत्तात्रयांना समर्पित आहे. ब्रह्म, विष्णू आणि शिव यांचे अवतार मानले जाणारे दत्तात्रय आणि दत्तात्रय हे लोकांना अज्ञानातून मुक्त करण्यासाठी, आध्यात्मिक आनंद देण्यासाठी आणि त्यांना ज्ञान देण्यासाठी पृथ्वीवर अवतरले आहेत. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिघांची मूर्ती म्हणजेच भगवान दत्तात्रय होय. ते लोकांच्या कल्याणासाठी पृथ्वीवर त्यांनी अवतार घेतला आहे. उपाय नंबर 14, दत्तात्रय यांना प्रसन्न कसे करावे? भुकेलेल्या प्राण्यांना अन्न द्या, त्यांचे कुजबुजणे ऐका, गरिबाला दान द्या, निस्वार्थ भावाने सेवा करा. हे असे जर केले तर दत्त महाराज तुम्हाला नक्कीच प्रसन्न होतील. उपाय नंबर 15, दत्त बावन्नी श्रोताचं पठण करणाऱ्यांना आध्यात्मिक संरक्षण आणि आशीर्वाद हे भेटत असतात. त्यामुळे तुम्ही जर अडचणीत असाल, नकारात्मक ऊर्जा असेल तुमच्यात तर किंवा घरामध्ये भूत किंवा आध्यात्मिक त्रास असेल तर तो कमी करण्यासाठी सुद्धा दत्त बावन्नी हा बीजमंत्र उपयोगात येतो. त्यामुळे दत्त बावन्नी मंत्र पठण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. दत्त बावन्नी तुम्हाला जर येत नसेल तर मोबाईलवर तुम्ही बघा, ते तुम्हाला भेटून जाईल. उपाय नंबर 15, दत्तगुरूंच्या फोटोपुढे रोज सकाळी कापूर लावा. जिथे कापूर जळतो तिथं वाईट शक्ती टिकत नाही. कपाळावर शुद्ध भाव ठेवून, म्हणजेच इथं नशिबावर शुद्ध भाव ठेवून फक्त कापूर जाळा असं आहे. घरात शांती, समृद्धी आणि देवतेचे संरक्षण त्याने लाभते. आपण हे काही जे 15 उपाय सांगितले आहेत त्यापैकी तुम्ही एक उपाय अवश्य करा. तुमच्या जीवनात ज्या काही संकट असतील, तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी यातील एक उपाय करायचा आहे. तुमचा प्रॉब्लेम कुठला आहे त्यानुसार आपल्याला इथं उपाय करायचा आहे. सर्वच उपाय करण्याची गरज नाही, यातील एक उपाय तुम्ही करा, तुमचे प्रॉब्लेम 100% नक्कीच सुटतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.